राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा आज बारामती येथे विमान दुर्घटनेत दुर्दैवी मृत्यू झाला असून ही घटना संपूर्ण राज्याला हादरवून टाकणारी. ठिकठिकाणी त्यांना श्रद्धांजली वाहण्यात येते आहे. राष्ट्रवादी काँग्रेस नेते खासदार प्रफुल्ल पटेल यांच्या गोंदियातील कार्यालयात अजित पवार यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी आमदार राजेंद्र जैन यांनी अजित पवार यांच्या दुःखद निधनासंदर्भात शोक व्यक्त करीत गोंदिया भंडारा जिल्ह्यावर त्यांचं विशेष प्रेम असल्याची आठवण राजेंद्र जैन यांनी करून दिली. यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांनी उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार यांना श्रद्धांजली वाहिली. मोठ्या संख्येत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. गोंदियाहून प्रतिनिधी अमरदीप बडगे.
अजित पवारांचा दुःखद निधन झालेलं आहे. गोंदियात देखील श्रद्धांजली कार्यक्रम ठेवण्यात आला. काय सांगाल आपण?
राज्याचे उपमुख्यमंत्री, आमचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार यांच्या विमान दुर्घटनामध्ये जे दुःखद निधन झाला ते अत्यंत दुःखाची गोष्ट आहे आणि आमच्यासाठी, राज्यासाठी एक लोकप्रिय नेते म्हणून अजितदादाचे दुःखद निधन, असामयिक दुःखद निधन हे राज्याची, देशाची अपूरणीय क्षती आहे आणि शब्दामध्ये व्यक्त करता येत नाही. आम्ही सर्व लोक इतके दुःखी आहात की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर राज्यामध्ये ज्या पद्धतीनं अजितदादा काम करत होते आणि गोंदिया भंडारा जिल्ह्यावर ज्या पद्धतीचा त्यांचा प्रेम होता, आमच्यासाठी एक अत्यंत दुःखाची गोष्ट आहे. शब्द म्हणजे शब्दामध्ये काही बोलता येत नाही. आणि आज सकाळी जसं आदरणीय प्रफुल्ल पटेल साहेबांशी बोलणं झाला आणि ज्या पद्धतीने ते बोलले, ज्या दुःखात ते बोलले आणि ते त्यांनी सांगितलं की राजे राजेंद्र मी बारामतीला जात आहे, असा ह्या दुःखद वातावरणमध्ये याच्यापेक्षा इतकंच बोलू शकतो की आदरणीय अजितदादा त्यांच्या चरणी श्रद्धासुमन अर्पित करतो आणि त्यांच्याबरोबर या विमान हादस्यामध्ये ज्या लोकांचं निधन झालेलं आहे त्यांना पण आम्ही श्रद्धांजली अर्पित करतो.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.